नमस्कार. आज आपण इयत्ता दहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील चौथा पद्य घटक अभ्यासणार आहोत. नाव आहे उत्तम लक्षण. संत काव्य या प्रकारामध्ये हा घटक येतो आणि याचे कवी आहेत संत रामदास. उत्तम लक्षण यामध्ये दोन शब्द आहेत, एक उत्तम आणि दुसरा लक्षण. उत्तम या शब्दाचा अर्थ आहे आदर्श, गुणसंपन्न. लक्षण या शब्दाचा अर्थ वैशिष्ट्य. उत्तम लक्षण आदर्श गुणसंपन्न व्यक्तीची वैशिष्ट्ये. या काव्यामध्ये संत रामदासांनी उत्तम आदर्श व्यक्तीची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. एखादा आदर्श उत्तम व्यक्ती व्हायचा म्हटलं तर त्यासाठी चांगल्या गुणांची आवश्यकता असते. संतांना नेहमीच समाजाचं भान होतं, समाजाचं हित हवं होतं आणि हित लक्षात घेऊनच संतांनी आपल्या अभंगांच्या आणि पद्यरचनांच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन केलं. संत रामदासांचे दासबोध आणि मनाचे श्लोक हे दोन साहित्य प्रकार प्रसिद्ध आहेत. मनाला केलेला उपदेश जसा आहे तसाच हा दासबोधातील 5 समासापैकी दुसरा समास आहे, उत्तम लक्षण. चला, उत्तम लक्षण या पद्यामध्ये रामदास आपल्याला काय करावं काय करू नये हे सांगतात, त्याचा विचार करूया. श्रोती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाणे खून सर्वज्ञपणाची. श्रोत्यांना सुरुवातीलाच रामदास सावध व्हायला सांगतायत. रस्त्यावरून जात असताना आपण बऱ्याच वेळेला पाहिलं असेल, घाट रस्ता असेल तर त्याच्या सुरुवातीलाच एक मोठा फलक आपल्याला दिसतो, सावधान, आणि खाली छोटं लिहिलेलं असतं, नागमोडी, वेडी वाकडी, धोक्याची वळणे, वाहने सावकाश हाका. सुरुवातीचा सावधान हा शब्द जसा वाहन चालकाला सावध करतो, तयार करतो, दक्ष करतो, सजग करतो, तसंच रामदासांनी सुद्धा सुरुवातीलाच उत्तम गुण, उत्तम लक्षणं सांगण्यापूर्वी रसिक श्रोत्यांना सावधान व्हायला सांगितलेलं आहे. कारण चांगल्या गोष्टी सहजासहजी आपल्याकडे येत नसतात, त्यासाठी अंतर्मनाची तयारी व्हावी लागते आणि ही मनाची तयारी व्हावी म्हणूनच त्यांनी सुरुवातीला सावधान हा शब्द वापरलेला आहे. श्रुती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण.
प्रकार करता येतात आपल्याला, उत्तम, मध्यम आणि अधम. हे वरून खाली प्रकार झाले. खालून वर त्याचा क्रम कसा लागेल? अधम, मध्यम आणि उत्तम. अधम याचा अर्थ खालच्या दर्जाचा, उत्तम याचा अर्थ सर्वात चांगला. आपण सर्वात चांगला व्यक्ती व्हावं, सर्वात चांगला माणूस व्हावं म्हणून रामदासांनी आपल्याला पुढील सर्व प्रकारामध्ये, पुढील सर्व ओव्यांमध्ये त्याचे प्रकार सांगितलेले आहेत. आणि हे सांगताना काय करावं यापेक्षा काय करू नये हे सांगितलं. काय करू नये हे समजलं की जे राहील ते करावं लागेल आपल्याला. सुरुवात करताना म्हणतायत, वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखल्याविन खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. कुठं आपल्याला जायचं असेल, ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत त्याचा रस्ता जर आपल्याला माहिती नसेल तर साधं सोपं काम आपण करावं. कोणाला तरी विचारावं, आम्हाला अमुक ठिकाणी जायचं आहे तर त्यासाठी कोणत्या मार्गाने जावं लागेल, आणि हे सोयीचं होईल. याचं कारण आपला वेळ वाचेल, शिवाय आपण योग्य त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचू. आयुष्याचंही असंच आहे. संतांचे आपल्यावर म्हणजेच एकंदरीत मानवजातीवर, समाजावर खूप उपकार आहेत. त्याचं कारण संतांनी आपल्यासाठी काही न करता जगासाठी आणि समाजासाठी केलं. म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. आपल्यातील उत्तम व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा हा खूप मोठा उद्देश या उत्तम लक्षणामध्ये संत रामदासांनी ठेवलेला आहे. खात्रीनं ते सांगतायत, जेणे करिता बाणे खून सर्वज्ञपणाची. सुरुवातीलाच ते म्हणतायत, हे जर तुम्ही सगळं अशा पद्धतीनं करत गेलात तर मला खात्री आहे की तुम्हाला सगळ्या प्रकारचं ज्ञान होऊ शकेल. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखल्याविन खाऊ नये. वाटेबाबत मगाशी सांगितलं, आता पुढे फळ ओळखल्याविन खाऊ नये. एखादं फळ, त्याची चव काय आहे, ते खाल्ल्यानंतर काय होतं, त्याच्या परिणामांची आपल्याला जाणीव नसेल तर ते आपण खाऊ नये. ओळखावं ते अगोदर, हे काय आहे, हे खाण्यानं काय होईल, इतरांना विचारावं, आणखीन मग ते करावं. आणि जाता जाता रस्त्यात पडलेली एखादी वस्तू असेल तर पडलेली वस्तू घेऊ नये एकाएकी. रस्त्यात पडलेली वस्तू आता तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी माहिती आहे आणि बऱ्याच ठिकाणी तसे फलक सुद्धा लावलेले असतात बस स्टँड किंवा इतर ठिकाणी. एखादी बेवारस वस्तू सापडली तर तिला हात लावू नका. आज तर याचे भयंकर परिणाम आहेत. रामदासांना हे यापूर्वी कितीतरी वर्षापूर्वी समजलं. संत त्रिकालाबाधित असतात असं म्हणतात.
अर्थ काय त्याचा? त्यांना भूतकाळाचं, वर्तमान काळाचं आणि भविष्यकाळाचंही ज्ञान असतं. या संतांच्या रचना सर्व कालखंडामध्ये आपल्याला उपयोगी पडतात. त्यांचे उपदेश, त्यांचे विचार सर्व कालखंडामध्ये उपयोगी पडतात. म्हणून आज सुद्धा आपण काही शतकांच्या अंतरानंतर संत रामदासांच्या काव्याचा आजच्या परिस्थितीनुसार विचार करतो आहोत. श्रोत्यांना सावधान व्हावं असं म्हणणारे संत रामदास पुढे काय म्हणतात? जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. जनी आर्जव तोडू नये. समाजामध्ये वावरताना आपल्या अवतीभोवती असणारे सर्व लोक, कुटुंबातील काही जाणकार, आपले आई वडील वगैरे सर्व मंडळी आपल्याला बऱ्याच वेळेला हे करू नको, ते करू नको, हे कर, ते कर अशी विनंती करत असतात. आर्जव या शब्दाचा अर्थ विनंती. ते जे सांगत असतात ते आपण ऐकावं. ज्यांनी आर्जव तोडू नये, त्यांनी केलेली असेल जी विनंती तर ती आपण कधीही नाकारू नये. असं का म्हणता येते? त्यालाही कारण आहे. आपल्यापेक्षा समाजाचा, आयुष्याचा त्यांना खूप अनुभव असतो आणि त्या अनुभवातून त्यांना जे शिकायला मिळालं त्यावरून ते आपल्याला असा उपदेश करत असतात आणि तो त्यांचा अधिकारही असतो. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये. पापद्रव्य जोडू नये, द्रव्य याचा अर्थ पैसा. चुकीचं वाईट कर्म करून आपण पैसा एकत्र करू नये. चांगल्या विचारांनी मिळवलेली संपत्ती आपल्याला समाधान आणि आनंद देते. या उलट वाईट मार्गाने मिळवलेलं धन, संपत्ती, पैसा तो आपल्याला कधीही आनंद देऊ शकत नाही. पापद्रव्य जोडू नये, चांगल्या मार्गाने पैसा मिळवावा असंही ते सांगायला विसरत नाही. आणि पुण्य मार्ग सोडू नये कदाकाळी. पाप आणखीन पुण्य या दोन्ही गोष्टी आल्या इथे. आज लोक पाप आणि पुण्य मानायला तयार नाही आहेत, पण त्याचाच दुसरा आजच्या परिस्थितीनुसार आपण जर अर्थ घेतला, पाप याचा अर्थ वाईट गोष्टी आणि पुण्य याचा अर्थ चांगल्या गोष्टी. चांगले मार्ग, चांगल्या गोष्टी आपण कधीही सोडू नयेत आणि वाईट गोष्टींचा कधीही अवलंब करू नये. संत रामदासांनी आपल्या या काव्यामध्ये सुरुवातीला श्रोत्यांना सावधान व्हायला सांगितलं. त्याचं कारण असं आहे, चांगल्या गोष्टी सहजासहजी आपल्याकडे येत नाहीत, वाईट गोष्टी मात्र फार मोठे प्रयत्न न करता सहजासहजी आपल्याकडे येतात. पाप आणि पुण्याचाही विचार तोच आहे. चांगली गोष्ट जाणीवपूर्वक आणावी लागते. पुढच्या सर्व चरणांमध्ये त्यांनी या सर्व गोष्टींचं विश्लेषण केलेलंच आहे. पण ही गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागेल की आपल्या मनामध्ये चांगल्या गोष्टींबद्दल नेहमी आसक्ती ठेवायला हवी. चांगल्या गोष्टी शिकण्याबद्दल आपण मनाची तयारी ठेवायला हवी. माणूस म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये गुण आणि दोष या दोनही गोष्टी येतात.
रामदासांचा काय विचार आहे या पद्यामध्ये? दोष म्हणजे वाईट गोष्टी ज्या आहेत आपल्यातल्या त्या कमी करायच्या, काढून टाकायच्या आणि चांगलं जे आहे ते घ्यायचं, आपल्याकडे आणायचं. चांगलं केव्हा येऊ शकेल? जेव्हा आपण वाईट आपल्यातील दोष काढून टाकू तेव्हा. एखाद्या भांड्याचा आपण जर विचार केला, भांड्यामध्ये काही पदार्थ वस्तू ठेवलेले आहेत, भरलेले आहेत. जर आणखीन काही वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये भरायच्या असतील तर अगोदर त्यामध्ये असणाऱ्या वस्तू काढाव्या लागतील, पदार्थ काढावे लागतील. माणसाचंही असंच आहे. गुण आणि दोषांनी परिपूर्ण असणारं हे भांडं जेव्हा याच्यातील दोष, वाईट गोष्टी आपण काढून टाकू त्याच वेळेला आपण चांगल्या गोष्टी आपल्याकडे घेऊ शकतो. आणि त्याचाच उल्लेख इथे पुण्यमार्ग असा केलेला आहे. पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. कदाकाळी याचा अर्थ कोणत्याही वेळी. म्हणजे थोडक्यात सतत काम करत असताना आपण नेहमी चांगलंच काम करावं. पुढे काय म्हणतायत ते? साध्या साध्या गोष्टी आहेत, पण बऱ्यापैकी आपल्याला व्यवहारामध्ये ह्या लक्षात सुद्धा येत नाहीत. तोंडाळाशी भांडू नये, वाचाळाशी तंडू नये, संत संग खंडू नये अंतर्यामी. तोंडाळ समाजामध्ये वाटेल ते बोलणाऱ्या व्यक्ती असतात. आता वाटेल ते बोलणाऱ्या व्यक्तींशी आपण वाद घालत बसलो, भांडत बसलो तर त्याच्यापासून फायदा काहीच नाही. त्यापेक्षा अशा व्यक्तींच्या बरोबरीनं वाद न घालता आपण शांत राहणं अधिक चांगलं. वाचाळाशी तंडो नये. समाजात व्यर्थ बडबड करणाऱ्या, काम काहीच करणार नाहीत पण बोलतील मात्र खूप, अशाही काही व्यक्ती असतात. अशा व्यर्थ व्यक्तींची बडबड तीही आणि त्याच्याबद्दलही आपण भांडण करत बसू नये. त्यापेक्षा एक चांगली गोष्ट करावी की संतांची संगती करावी. पण सांगताना त्यांनी नये काय सांगितलं? संत संग खंडू नये, त्याच्यामध्ये कधीही खंड पडू नये. चांगल्या व्यक्तींच्या संगतीमध्ये कधीही खंड पडू नये आणि तोही अंतर्यामी, मनापासून. मनापासून आपण जर चांगल्या गोष्टी करायच्या ठरवलं, मनापासून चांगलं करायचं, चांगलं शिकायचं हे जर आपण घेतलं तर वाईट गोष्टींचा स्पर्शही आपल्याला होणार नाही. संत ही समाजाचेच घटक होते, तीही माणसंच होती. मग त्यांनी आपल्यापेक्षा वेगळं काय केलं? त्यांनी ज्ञान मिळवलं, चांगल्या पद्धतीसाठी वापरलं, समाजाच्या हितासाठी त्याचा वापर केला आणि स्वतःच्या हिताबरोबरीनं समाजाचं हित साधलं. म्हणून सामान्य माणसापासून ते संत या उक्तीपर्यंत जाऊन पोहोचले. मग असे जे कोणी लोक आहेत ह्यांची संगती आपण कधीही टाळू नये, त्याच्यामध्ये कधीही खंड पडू नये. परिसाची संगे लोह होय सुवर्ण.
जर परिसाचा स्पर्श लोखंड या धातूला झाला तर त्याचं सोन्यामध्ये रूपांतर होतं असं म्हणतात. उदाहरणादाखल आपण जर हे विचारात घेतलं तर चांगल्या माणसांच्या संगतीत जाण्यानं आपणही चांगले निश्चितच होऊ शकतो. संत रामदासांचा यावर ठाम विश्वास आहे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, संत संग खंडू नये अंतर्यामी. मनापासून आपण चांगल्यांची संगती कधीही कमी पडू देऊ नये, सतत चांगल्यांच्या सहवासात राहावं. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधिल्याविन करू नये कार्य काही. संत रामदासांनी समाजातील लोकांना, आपणा सर्वांना उपदेश करताना एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती ही की सतत काही ना काही कार्य करत राहा. याची उलट बाजू जी आहे सांगितलेली ती ही, आळसे सुख मानू नये. बरेचसे लोक समाजामध्ये असतात, ते नेहमी आळसात असतात आणि आळसानं कार्यभाग काहीच होत नाही. आळस तो टाकून द्यावा, उद्योगाची करा तुम्ही सेवा. सतत उद्योगी राहिल्यानं आपल्याला यश मिळवता येतं, सुख मिळवता येतं, आनंद मिळवता येतो. म्हणून म्हणतायत, आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये. आळसात जर आपण सुख मानलं तर आपला बराचसा वेळ सुद्धा वाया जाईल. आणि आपणाला तर माहीत असतं की एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नसते. मग आळसात सुख मानू नये हे जसं, तसंच चहाडी मनास आणू नये. आपल्याला सहज सवयी असतात. समाजामध्ये हे एक समूह वर्तन घडत असतं. कोणतं? एकाची गोष्ट, विशेषतः वाईट गोष्ट दुसऱ्यांना सांगायची, असं व्हायला नको खरं तर. संत रामदास तेच सांगतायत, चहाडी मनास आणू नये. दुसऱ्यांबद्दल जर तुम्हाला सांगायचंच आहे तर ते चांगलं सांगा. दुसऱ्यांबद्दल जर शोधायचं आहे तुम्ही तर ते चांगलंच शोधा. इतरांबद्दल वाईट सांगणं, वाईट बोलणं मनात कधीही आणू नये. शोधिल्याविन करू नये कार्य काही. जे काम आपल्याला करायचं आहे ते नेमकेपणानं ठरवा. आपल्याला काय करायचं आहे, जे करायचं आहे ते, कसं करायचं आहे ते आणि किती करायचं आहे ते. एखादं काम करायला सुरुवात केली तर ते काम अर्धवट सोडू नये. आपण काम करायला सुरुवात करताना बऱ्यापैकी उत्साहानं काम सुरू करतो, पण थोड्या अंतरानंतर, थोड्या दिवसांनंतर, काही कालावधीनंतर आपण ते काम करायचं सोडून देतो. म्हणून ते म्हणतायत की एकदा सुरुवातीलाच ठरवा आपल्याला किती, त्याचाच उल्लेख केलेला आहे, शोधिल्या विन करू नये कार्य काही. आपण काम करायला सुरुवात करतानाच किती करायचं आहे हे ठरवावं आणि त्यानंतर कामाला सुरुवात करावी आणि त्या कामाचा शेवट सुद्धा करावा. पुढे म्हणतायत, सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या.
समूहामध्ये, लोकांमध्ये एकत्र बसलेलं असताना आपण मन मोकळेपणानं बोलावं. बोलताना लाजायचं नाही. आपल्या मनात असलेले विचार, चांगल्या गोष्टी इतरांसमोर सहज प्रदर्शित कराव्यात. मन मोकळेपणानं बोलावं. आता हे मन मोकळेपणानं बोलणं काय करतं? आपले स्वतःचे विचार, आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व इतरांसमोर आणतं आणि मग लोकांना आपण मन मोकळेपणानं मांडलेले विचार ऐकल्यानंतर त्यातून सुद्धा बरोबर काय, चूक काय, योग्य काय, अयोग्य काय हे समजून घेता येतं. दुसरी बाजू, बाष्कळपणे बोलू नये. बालिशपणानं, विचार न करता, अर्धवटपणानं कधीही बोलू नये. एकतर त्याच्यापासून फायदा काहीच होत नाही, झालाच तर तोटा होतो. मग असं बोलण्यापेक्षा जर विचार करून आणि छान बोललं तर? त्यांना तेच म्हणायचं आहे, सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये. सहज गप्पा मारता मारता, बोलता बोलता आपण पैज लावतो. त्याबाबत पुढं म्हणतायत ते, पैज होड घालू नये काही केल्या. काहीही झालं तरी पैज याचा अर्थ स्पर्धा, होड याचाही अर्थ स्पर्धा, शर्यत. पैज होड घालू नये काही केल्या. खरं तर आजचं स्पर्धेचं युग असताना रामदास असं कसं काय सांगतात स्पर्धा करू नका म्हणून? त्यांच्या सांगण्याचा अर्थ हा आहे की विनाकारण स्पर्धा करू नका. जर स्पर्धाच करायची आहे तर ती चांगल्यासाठी करा. इतरांमध्ये चर्चा करत असताना स्पर्धा करणं वेगळं आणि चांगल्या गोष्टींसाठी स्पर्धा करणं वेगळं. शक्यतो असंच आपण केलं तर स्वतःची स्पर्धा लावायची, स्वतःशीच लावायची. असं झालं तर त्याच्यापासून खूप फायदा आहे. आपल्या पाठ्यपुस्तकातील आकाशी झेप गेरे पाखरा या पाठामध्ये जगदीश खेबुडकरांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. स्वतःतल्या क्षमता ओळखा आणि स्वतःतल्या क्षमता ओळखून एकदा कामाला लागा की बघा मग तुमचं आयुष्य कसं आनंदी होऊन जातं ते. इथंही रामदासांना तेच सांगायचं आहे, स्पर्धा करू नका याचा अर्थ शर्यत लावू नका याचा अर्थ स्वतःच स्वतःशी अशी शर्यत लावलात तर तुम्ही किती पुढे जाल आणि पुढे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, अरे बापरे आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. या अर्थाने ते म्हणतायत पैज होड घालू नये काही केल्या. इतरांशी स्पर्धा लावण्यानं कदाचित नुकसान होण्याची शक्यता असते, शर्यत लावण्यानं नुकसान होण्याची शक्यता असते. स्पर्धा करताना, शर्यत लावताना त्याला काही ना काही अर्थ असावा, निश्चित असं ध्येय असावं आणि ध्येयाच्या दृष्टीने केलेली स्पर्धा ही चांगली असते. पण गप्पा गोष्टी करता करता केलेली स्पर्धा किंवा लावलेली पैज ही बऱ्याच वेळेला घातक ठरते, नुकसानकारक ठरते. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. संत रामदास जीवन व्यवहारातील अनेक गोष्टी पटवून देताना इतरांचा आपल्यावर उपकार घेऊ नये असं म्हणतात.
वर सांगितलेल्याप्रमाणेच त्याला जोडून येणारा हा भाग आहे. आळसे सुख मानू नये म्हणजेच आपण काम करत राहावं, दुसऱ्यांचा उपकार आपल्यावर घेऊ नये. दुसऱ्यांचं उपकाराचं ओझं जर आपण घ्यायला लागलो तर मग आपण हळूहळू आळशी होत जातो, कर्तव्यापासून बाजूला होत जातो. त्यामुळे ते म्हणतायत कोणाचा उपकार घेऊ नये. प्रसंगी आपण घेतला तरी राखू नये. मग दुसऱ्याचा उपकार जसा आपण घेणार आहोत तसा आपणही मग त्याच्यासाठी परतफेड म्हणून तो करावा लागेल. न घेणं अधिक उत्तम. गरज लागली तर घ्यावा आणि घेतल्यानंतर मात्र तो परत द्यायला विसरू नये. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये. संत तुकारामही म्हणतायत, पर उपकार नेने परनिंदा, ह्याही गोष्टी नको आहेत. दुसऱ्यांवर उपकार करणं जरूर असावं, पण दुसऱ्याचा उपकार घेणं नसावं. दुसऱ्याची निंदा नको, दुसऱ्याची स्तुती असावी. दुसऱ्यांना त्रास देणं नको. परपीडा करू नये, विश्वासघात. दुसऱ्यांना त्रास देणं, दुसऱ्यांचा छळ करणं हे आपल्याकडून होऊ नये. या उलट दुसऱ्यांना आपल्याकडून मदत व्हावी, त्या मदतीतून आपल्याला मदत केल्याचा आणि त्यांना मदत घेतल्याचा किंवा मदत झाल्याचा आनंद व्हावा. परपीडा करू नये, विश्वासघात. कोणाशीही व्यवहारात जीवनात वागताना आपण बेईमानी करू नये, विश्वासघात करू नये. ऐतिहासिक कालखंडामध्ये आपण अनेक किस्से, अनेक घटना, अनेक प्रसंग अनुभवलेले आहेत, अभ्यासलेले आहेत आणि त्याच्यामध्ये विश्वासानं लोकांनी युद्ध जिंकल्याचंही ऐकलंय, वाचलेलं आहे. त्याचा अर्थ हाच आहे की विश्वासानं आपण खूप काही मिळवू शकतो, या उलट विश्वासघात केल्यानं बरंच काही गमावू शकतो. त्यामुळे कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. व्यापकपण सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकासी. व्यापकपण, मनाचा मोठेपणा जो असतो तो कधीही सांडू नये. मनाचा मोठेपणा आपण कमी होऊ द्यायचा नाही. मनाच्या मोठेपणाबद्दल संत रामदासांनी मनाच्या बाबतीत केलेले उपदेश जे आहेत ते मनाचे श्लोकमध्ये स्वतंत्ररित्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी मनाला सांगितलेलं आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे वगैरे वगैरे. आता यामध्ये सुद्धा हा मनाचा मोठेपणा, शरीरामध्ये आपल्या मन जे आहे ते मन दिसत नसतानाही खूप मोठं काम करत असतं आणि म्हणून त्याचा मोठेपणा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा मोठेपणा असतो. आणि अशी उत्तुंग व्यक्तिमत्व घडावीत ही रामदासांची इच्छा आहे. म्हणून म्हणतायत व्यापकपण सांडू नये, पराधीन होऊ नये. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, दुसऱ्यांना आपण मदत करायची, पण स्वावलंबी बनायचं. स्वावलंबी बनण्यानं स्वतःमधील क्षमता आपल्याला विकसित करता येतात. आपली कर्तव्य तत्परता आपल्याला खूप चांगलं यश मिळवून देऊ शकते. आणि पराधीन झाल्यानं आपण आळशी होतो, काम करू शकत नाही. मग आपल्यामध्ये काम करण्याची असलेली क्षमता जी आहे ती सुद्धा हळूहळूशी नाहीशी होऊन जाते. शरीराला तशी सवय लागते आणि ही सवय अत्यंत वाईट आणि चुकीची आहे. म्हणून म्हणतायत पराधीन याचा अर्थ परावलंबी. आपण परावलंबी होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकासी. ओझे याचा अर्थ भार. स्वतःचं ओझं, स्वतःची अनेक कामं आपण दुसऱ्यांवर घालू नये. आपले ओझे घालू नये कोणी एकासी. आपण आपलं स्वतःचं जे जे पाहिजे आहे ते स्वतः स्वतः करायला शिकावं. प्रत्येक गोष्टीतला अनुभव घ्यावा, आनंदही घ्यावा. आणि असं करता करता आपण खूप मोठं व्हावं, आपलं व्यक्तिमत्व आपण व्यापक करावं, मोठं करावं. आपले ओझे घालू नये कोणी एकासी, कोणावरही आपलं ओझं घालू नये. म्हणजे थोडक्यात समर्थांना म्हणायचं आहे आपण स्वावलंबी बनायचं आहे. आणि स्वावलंबन हे आपल्या जीवनाचं खूप मोठं तत्व आहे. आपल्याला आयुष्यात खूप मोठं काही ते मिळवून देऊन जाऊ शकतं. थोडक्यात काय, उत्तम लक्षणमधून संत रामदास आपल्याला उत्तम जीवन कसं जगावं तेच तत्व पटवून देत आहे. उत्तम लक्षणमध्ये संत रामदास सर्वच ठिकाणी हे नको ते नको, हे नये ते नये असं सांगतायत. काय अर्थ आहे बरं याचा? याचा सरळ अर्थ आहे, जे हवं आहे ते खूप आहे ते सांगण्याऐवजी नको असलेलं खूप थोडं आहे आणि ते नको असलेलं एकदा असं काढून टाकलं की म्हणजे सगळं राहील शिल्लक ते हवं असलेलं. आणि म्हणून पुढे म्हणतायत ते, सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथे जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. सत्य आणि असत्य परस्पर विरोधी गोष्टी आहेत. या परस्पर विरोधी गोष्टींपैकी कायमस्वरूपी टिकणारी एकच गोष्ट आणि ती म्हणजे सत्य. त्यांना वाटतं की हा सत्याचा मार्ग जो आहे हा सांडू नये, कधीही आपण सोडून द्यायचा नाही. याच्या उलट असत्याचा मार्ग आहे, या मार्गाला कधीही जायचं नाही. असत्याच्या मार्गाने जाण्यानं काय होतं, तेच असत्य पुढे पुढे वाढत जातं आणि मग पुढे पुढे वाढत जाऊन कधीतरी एकदा सत्य समोर येतं. मग असत्याच्या मार्गाने जाऊन खूप वेळ आणखीन शक्ती वाया घालवण्यापेक्षा सुरुवातीपासूनच जर सत्याची कास धरली तर.
सत्य कायम टिकून राहील आणि त्याचा आपल्याला फायदा होईल. याही पुढे कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. माझं ते खरं असं म्हणण्याऐवजी जे खरं आहे ते माझं म्हणा. म्हणजेच थोडक्यात सत्याच्या मार्गाचा स्वीकार करा. बऱ्याच वेळेला लोकांना आपलं स्वतःचं मत इतरांवर लादायची सवय असते. ही सवय सोडून देऊन आपण इतरांची मतं समजून घेऊन, इतरांचे विचार जाणून घेऊन, त्या पद्धतीनं बरोबर काय चूक काय हे ठरवून फक्त त्यातलं सत्य तेवढं बाजूला केलं की मग सगळीकडे सत्य आणि सत्यच होईल. निवडी वेगळी क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळ आले. राजहंसासारख्या पक्षाला दूध आणि पाणी जर एकत्र मिसळून दिलं तर त्यातलं फक्त तो दूध घेतो, पाणी तसंच ठेवतो. जग आहे, माणूस आहे म्हटल्यानंतर तिथे सत्य आणि असत्य असणारच आहे. आपण सत्य आणि असत्यातून, चांगल्या आणि वाईटातून, सत्य असत्यातून सत्य, चांगलं वाईट याच्यातून चांगलं, योग्य अयोग्य यातून योग्य, आणि असंच जर स्वीकारत गेलो तर मग एक उत्तुंग आणि उत्तम व्यक्तिमत्व घडण्यात बाधा ती कसली? रामदासांना याच्याबद्दल खात्री आहे, म्हणून ते जाता जाता सहज साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला उत्तम व्यक्तिमत्वाची लक्षणं सांगतायत. पुढे आणखीन काय म्हणतायत ते? अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी, वाट सत्याची. चांगल्यासाठी प्रसिद्धी असावी, वाईटासाठीची प्रसिद्धी नको आहे, ती सांडून द्यावी. चांगल्यासाठीची प्रसिद्धी वाढत जावी. प्रसिद्धी म्हटली की दोन प्रकारची येते, सुप्रसिद्ध, कुप्रसिद्ध. रामदासांना कुप्रसिद्ध नको आहे, सुप्रसिद्ध हवं आहे. मग ते चांगलं जे आहे तेच वरच्या ओळींमध्ये आलेलं सत्य, आणि त्याची संगती, त्याची कास धरत आपण गेलं की मग चांगल्यासाठीची कीर्ती वाढत जाते. जीवनामध्ये विचार तोही पुन्हा चांगला आणखीन वाईट असा आलाच, तिथे पुन्हा चांगला आणखीन वाईटाचं एकत्रीकरणातून विवेक, चांगला विचार शोधून काढला, त्याचाच स्वीकार केला, त्याच विवेकाची वाट धरली आणि तीही दृढ, अगदी ठाम मनापासून सत्याची वाट ती धरली की आयुष्यात खूप मोठं यश, आनंद, समाधान, सुख आपण मिळवू शकतो. एवढंच काय, आपलं व्यक्तिमत्व सुद्धा आपण अधिक चांगलं बनवू शकतो, खुलवू शकतो. हे व्यक्तिमत्व काय? संत रामदासांना वरचं सौंदर्य, वरवरचं सौंदर्य अपेक्षित नाही आहे. त्यांना अपेक्षित आहे ते सौंदर्य गुणांचं सौंदर्य, गुणांमध्ये सामावलेलं सौंदर्य. वरवरचं शरीराचं सौंदर्य आपल्या हातात नसतं, ते आपल्याला नैसर्गिकरित्या मिळतं. पण व्यक्तिमत्वाचं सौंदर्य आपण वाढवू शकतो आणि ते वाढवणं म्हणजेच उत्तम लक्षण.
एकंदरीत संत रामदासांना उत्तम लक्षणच्या एकूण 5 समासापैकी पाठ्यपुस्तकातील या दुसऱ्या समासामधून जी लक्षणं सांगायची आहेत ती 7 आहेत. 1, अत्यंत मृदू आणि मधुर भाषा म्हणजेच ऋजुता, सौहार्दपूर्ण वाणी. 2, दुसऱ्याला लागेल, त्याचे अंतःकरण दुखावेल असे बोलणे, चालणे, वागणे असे व्यवहार कोणाशीही न करणे. 3, नाटकी नव्हे तर खरी नम्रता, लीनता. 4, निस्वार्थीपणे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे, कोणाचे उणे पडू न देणे किंवा परोपकारात देह झिजविणे. 5, पराकोटीची निस्पृहता राखणे. 6, आत्मज्ञान मिळवण्याची आवड, ओढ असणे. आणि 7, सर्वांच्या अंगी क्षमा आणि शांती असणे. संत रामदासांनी या उत्तम लक्षणांच्या माध्यमातून जी लक्षणं सांगितली त्या लक्षणांच्या बाबतीत विचार करता आपल्या जवळ असा कोणीतरी माणूस असावा असं प्रत्येकाला वाटतं. पण प्रत्येकाला आपल्या जवळ असा माणूस असावा असं वाटण्यापेक्षा आपणच असं असायला काय हरकत आहे? म्हणजेच आपलं आदर्श उत्तुंग व्यक्तिमत्व घडेल यात शंका नाही आणि तेच तर रामदासांना उत्तम लक्षणमधून अपेक्षित आहे इतकंच.